नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. तर सर्वांना शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर हे बघा, आता आमची कामाला जाण्याची तयारी सुरू झालेली आहे. म्हणजे आम्ही आता मळ्यात चाललो आहे. तर हे बघा, यांना घातले बुसकाट. हे बुसकाट घालून पाणी ठेवलं इथं बारडीत, पेतात इथं पाणी. हे बघा, खाऊन काय काय निवांत बसलेत, काय काय खातायत आता सध्या. तर हे बघा, हे आमची सकुबाई आहे. सकुबाई सगळ्या शेरड्यांच्या वरची राणी, म्हणजे राणी म्हणजे निरळ डेंजर राणी बरं का. मारते, तिच्यासमोर जे कुकुर जाईल त्याला मारते. शिंग बघा तिची कसली डेंजर आहे ती. हे बघा, आमच्या सकुबाईची शिंग बघा कशी आहे ती. हे बघा, तसली फकाडी शिंग आहे ती, त्यामुळे ती मारते. कुकरू गेलं का पुढं मारते. तर ही आहे ती, ही पण जरा आगावच आहे म्हणून हिला पण बांधतो. ही एवढी नाही सकुबाईपेक्षा जास्त आगाव. तर चला, हे आहे आमचा बैल. काय दादानी कमेंट केलेली, नुसता बैलांना झुपताच तर बैलांना घालत जावा. तर हे बघा दादा, बैलांना खाऊन उरलं एवढं दिसलं का. तर आम्ही बैलांना सांभाळत नसतो, आम्हाला पण काळजी आहे ना. हे बघा, इकडे एक आहे, ही आमची गौरी आहे, पिऊन बसली आता निवांत. हा बघा, हा पण खाऊन बसलाय निवांत रवत करत. हे पा समोर चारा शिल्लक उरला ह्याच्या खाऊन, आणि पाणी पण पिला नाही. आता सध्या गारवा असते ना, त्यामुळे पाणी नाही पितं, पिलं नाही पाणी त्यांनी काय. हे बघा, तिथे एक बैल आहे, इथे एक बैल आहे, दिसलं का. आणि तुम्ही काय म्हणता, बैलांना पण घालत जावा जरा, नुसतं नवऱ्याचा विचार करत जाऊ नका. कारण आधी बैलाच्या पोटाला घालायला लागते, माणसाच्या नसलं तर चालेल. पण हे बघा, विकत वाडा घेतले. आमच्यात ऊस कमी असल्यामुळं वाडं विकत घेतले आम्ही. मी चालत चालले राजे, तुम्ही गाडीवर या तोपर्यंत पुढं. हे बघा, वाडं घेतले विकत. कुठे आहे दावं तिथलं? होय, बरं. गाडीला पिशवी अडकवली, बैलगाडीत जायचं आहे ना. तर दावं सोडायचं आहे बैलाचं. कुठनं दावं सोडायचं?
बुडत नाही.
इथलंच का?
ही ही
मग तिथनं सोडलं असतं ना का? आता झोपू तिथे
पाडून सोडला.
पिठं पाडलंय. हे बघा, आता झोपायचे बैल. दावं सोडायला लागले. दावा आहेच घेऊ का गाडीत ठेवलं गिल बाबा नो.
सर मग
हे बघा, बैल झोपायला आलेत आता ह्याने.
राज हो सर मागे सर मागे हो एक नंबर तासावर जायचं.
चला चला बैलाजी बैलाजी.
आमच्या चारा कमी असल्यामुळे आम्ही वाड विकत घेतले बघा. हे बघा, वाड्याची पेंडी पाच रुपयाला एक आहे. किती करायची पेंडी आहे? दहा करायची का?
राज, घे.
दहा करायची असेल, पाच रुपयाला एक आहे. बैल झोपत आहेत तोपर्यंत म्हणलं आपण जाऊया चालत पुढं. हे बघा माझी चिमणी म्हण मुला चिमणी म्हणलं दूध पाच देवळीत ठेवलंय बाबा आल्यानंतर. हा हाय जा मग ह्यांना बोलवून घे. मने मने ये म्हणाव, दूध प्यायला ये म्हणाव. ठेव जा माघारी, माघारी जा. हा जा माघारी. हाय बोलो बोलो मने मने म्हण. ठेव बोलो मनेला. बैलगाडी येईल अंगावर म्हणाव, जा माघारी. चिमणी मनी. चला तर काल गळ्यातलं छोटं डोरलं होतं ते तुटलंय माझं. काय करा आता गाठवून आणायला शनिवारशिवाय काय पर्याय नाही. नाही तर जरी येळवीला गेले तर हातातल्या बांगड्या पण पूर्ण फुटले, त्या बांगड्या पण भरायला जायचंच आहे. मग तेव्हा गेल्यावर गाठवून आणायचं. हे तर आमचं कसं सगळं लगेच पटापट भेटत नसतं, आपला कामाचा वेळ काढून तसं म्हणजे टाईम बघून जायला लागत असतं ना, सगळं जागेवर सोडून जाता येत नसतं असं कुठं पण. त्या चिमणी म्हणे तर गेल्या वापस. आता बैल बा बैलगाडी घेऊन यायला लागल्यात ह्याने, तोपर्यंत म्हणलं चालत जाऊया आपण, कारण तुरे आणायचे आहेत ना, मळ्यातल्या कापलेल्या तुरे आहेत ते तुरे आणायला चाललो आहे आता सध्या. आवरून जेवण काही नाही केलं, नाश्ता केला, नाश्त्यावर चाललो आहे. हे ना काही आणून ठेवलं असं. हे बघा आमचा तुरीचा ढीग दिसलं. हे एवढा काल आणून ठेवला आहे. ऊन पडल्यानंतर शेंगाला गळायला लागल्या म्हणून बास केल्या. आता सकाळ सकाळी लवकर झोपायला लागलोय, तरी पण लवकर म्हटलं तरी नऊ वाजत आले ते. आता उशीर होतोय, सगळे घरातली कामं आटपून हे करायला म्हटलं तरी वेळ लागतोय हो. लगेच दिवस पत्त्या नाही ती वर जातोय, कळतच नाही दिवस गेलेला, असा पटकन दिवस जातोय, त्यामुळं उशीर होतोय ना. हे बघा मळा आमचा इकडनं असं आहे. हे आमचं घर आहे पाठीमागं, इथनं घरापासून असं जरा थोड्या अंतरावर मळा आहे. बैलगाडीतनं आणायला लागलो तुरी. चला चला असं चाललंय आमचं कामाची. म्हणजे आता एकदाच्या तुरी काढून ठेवल्या जाग्यावर आणून की नंतर मग ऊसाची लागण करायची. ऊसाची लागण केल्यानंतर मग एकदाची कामं जरा थोडी कमी येतात बघा. ऊसाची लागण केल्या केल्या पटकन आणि मकाला युरिया लावायला लागतोय, दुसरी मका युरिया लावा येते. अशी कामावर कामं कामावर कामं फ्री आहेत आम्हाला, कामं काही कमी नसतात, किती करेल तेवढे कमी असतात. त्यामुळं काही बोलून फायदाच नाही कामाबद्दल. काम तर करावंच लागणार आहे कुठं पण गेलं तर आपल्याला, चाहे नोकरीवाला असो शेतकरी असो, सगळ्यांना कामं तर करावीच लागणार आहेत. कोणालाच असा असं नाही की बसूनच खायला भेटतं, त्यामुळे काम तर करावंच लागणार. हे आहे आमचं गणपतीचं मंदिर, ह्याला पत्र टाकलंय आम्ही, शेड माराय आणलेलं, ते आता काढायचं आहे महिन्याभरानं. इथं आमचा गणपती बसतोय बघा. हे असं आमचं माळरान आहे.
असं असतंय आमच्याकडे. ह्याने काही बैलगाडी घेऊन येतच नाही, तर लवकर या म्हटलं तर आले आले बैलगाडी आली. आता बैलगाडीत बसून जायचं. एकदाची बैलगाडी यायला लागली आता, बघू कधी येते बैलगाडी. बैलगाडी आल्यानंतर बैलगाडीत बसायचं आहे. हे येऊपर्यंत उभा ती ना उगं बिना कामाचं कशाला चालायला, बैलगाडीत तर बसून जायचं आहे ना. चला चला या या पटापटा या, बैलगाडी येऊ द्या. बैलगाडी येणार नाही अजून, यायचे. तू बरं तुमच्याकडे थंडी कशी आहे मग? आमच्याकडे तर लय रे बाबा थंडी खूप आहे थंडी, कारण पाण्यानं रान भिजवलेलं आहे ना, त्यामुळं लय गार गार थंडी वाजते, लय थंडी वाजते. थंडीत पण असल्या कामं करावीच लागतात, कारण पर्याय नसतो. सगळेच नाईलाजामुळेच कामं करत असतात, त्याला काय पर्यायच नाही. मजबुरी मजबुरी काम करना पडेगा. हे बघा बैलगाडी आली, आता बैलगाडीत बसून जायचं. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. आम्ही काही शर्यतला जात नाही बरं का, ते म्हणचाला <laughs> नाद कसं करते. तर नाही, आम्ही शेतातल्या कामासाठी बैल आहेत आमची ही, शर्यतला वगैरे नाही जात आम्ही कुठं.
बस.
बसू, रुको जरा, रुको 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 रुको. बसली बघा एकदाची बैलगाडीत. आता काय खरं नाही बैलगाडीत बसल्यावर, दनादन आदळतंय, खान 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 आदळत नाही ते बैलगाडीत. हे बघा असं आहे बैलगाडीत. हे आमचा बाद्या पण यायला आहे पाठीमागं. बंड्या कशाला यायला रे? हे बघा दिसलं का बंड्या? ते पण येते आमच्या सोबती. इकडनं असा मळा आहे आमचा. तर चला बाय बाय सर्वांना. आता बैलगाडीत काही बोलता येत नाही, सगळं हादरतेलंय ना, त्यामुळं बाय बाय. मग कमेंट करून सांगा बैलगाडीत बसायला कोणा कोणाला आवडतंय. <laughs>